ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
शहापूर न्यायालय वकील संघटना त्रैवार्षिक सार्वत्रिक निवडणुकीत ॲडव्होकेट जगदीश वारघडे प्रणित लोकशाही पॅनेलचा दणदणीत विजय. दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी पार पडलेल्या शहापूर न्यायालय वकील संघटना त्रैवार्षिक सार्वत्रिक निवडणुकीत ॲडव्होकेट जगदीश वारघडे यांचे लोकशाही पॅनेलचा दणदणीत विजय झाला. एकूण तेरा जागासाठी झालेल्या या निवडणुकीत लोकशाही पॅनलतर्फे तेरा तर विरोधी परिवर्तन पॅनलतर्फे तेरा असे एकूण सव्वीस उमेदवार निवडणुकीत सामोरे गेलेत. अध्यक्षपदी ॲडव्होकेट सेवक उमवणे, उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट नीता पाटील, ॲडव्होकेट जितेंद्र बडकस, सचिवपदी ॲडव्होकेट विजय दिवाणे, सहसचिवपदी ॲडव्होकेट प्रवीण गवाळे, खजिनदारपदी ॲडव्होकेट विनोद भोईर, सहखजिनदारपदी ॲडव्होकेट सोपान शिंगोळे, ग्रंथपालपदी ॲडव्होकेट गुरु म्हात्रे, सहग्रंथपालपदी ॲडव्होकेट विशाल शेलवले, तर का कार्यकारिणी सदस्यपदी ॲडव्होकेट सविता बडगे, ॲडव्होकेट दीपाली निचिते, ॲडव्होकेट हरेश भोईर, ॲडव्होकेट प्रमोद डोंगरे हे उमेदवार प्रचंड मोठ्या मताधिक्यानं निवडून आले. निवडणुकीसाठी निवडणूक अधिकारी म्हणून ॲडव्होकेट हरिश्चंद्र डिंगोरे, सहनिवडणूक अधिकारी म्हणून ॲडव्होकेट अमेय आठवले यांनी काम पाहिलं. लोकशाही पॅनलच्या विजयासाठी ॲडव्होकेट प्रशांत घोडविंदे, ॲडव्होकेट राजेश म्हस्कर, ॲडव्होकेट ईश्वर मोरे, ॲडव्होकेट प्रियांका पोद्दार, ॲडव्होकेट संदीप अहिरे यांनी विशेष मेहनत घेतली. या निवडणुकीच्या निमित्तानं वकील संघटनेवर ॲडव्होकेट जगदीश वारघडे यांचे गेली तेरा वर्षे एकहाती असलेलं वर्चस्व पुन्हा एकदा अधोरेखित झालं.